देवा उचल रे सगळ्याला, उचल सगळ्याला, मला लय त्रास होऊ राहिला देवा.
काय झालं सोनू पप्पा, काय सांगितलं डॉक्टर ना?
डॉक्टर म्हणे तुम्हाला मुतखडा झाला म्हणे शेंगदाण्या एवढा.
मुतखडा?
हा.
कस काय झाला मुतखडा?
तू दळण नीट करत नाही काय कोणू, त्याच्यातच खडे गोटे राहते, चपाती बरोबर माझ्या पोटात गेला काय कोणी एखादा.
तुम्ही दारू पिता ना, त्याच्यासोबत चकना खाता का?
खातो ना शेंगदाणे फुटाणे.
त्याच्यातच खडे राहते बाई, त्याच्यातलाच एक खडा गेला तुमच्या पोटामध्ये.
बरं आता जाऊ दे, जे झाला असन ते झाला असन, याचा मला इलाज सांग, मला लय त्रास होऊ राहिला.
बरं का सोनूच बाप्पा, आपल्या सोन्याने एक रुपया गिळला होता.
हा.
तुम्ही त्याला एक डझन केळं खाऊ घातले तर केळ्याबरोबर रुपये बाहेर.
अगं येडे, त्याचा रुपया वेगळ्या मार्गात होता, हा खडा वेगळ्या मार्गात राहतो, याच्यासाठी वेगळा उपचार करणं पडन.
काय उपचार करता मग आता?
अगं याच्यासाठी मला एका जणानं सांगितलं की बियर पिणं पडती चोवीस तास.
अहो तुम्ही पहिलं का कमी दारू पिता का सोनूच पप्पा?
पण मी पहिलं संध्याकाळच्या टायमाला घ्यायचो, आता चोवीस तास बियर पिईन.
हो का?
हा.
पण तो कधी गळून कधी नाही. तुम्हाला मी झटकेपटीला सांगू का?
सांग.
आपल्या आंघोळीचं बाथरूम आहे ना, त्याचा पाईप आहे ना, त्याच्यात एवढा खडा अडकला होता एवढा.
हा. हा. मग?
मी एवढा तार घेतला, त्याला असं वाकडं केलं समोरून, आकुटा करून घेतला आणि असा घातला आणि असा असा वरडा.
आकुटा. हम्म. हा. हा.
तसं करायचं का आपण?
ए येड्याचा बाजार, येड्याचा बाजार हे करतो.